मसुरे चांदेरवाडी येथे आजोळ असलेली आणि मूळ मुंबईतील ठाणे येथे वास्तव्यास असलेली ओवी सुदर्शन शेटे हिने उत्तराखंड डेहराडून हिमाद्री आईस रिंग येथे 16 ते 23 जून या कालावधीत संपन्न झालेल्या महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद ice long track speed skating या चॅम्पियनशिपमध्ये 2 सुवर्णपदक तसेच 2 रौप्य पदके मिळवून मुंबईसह मसुरे गावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. लहानपणापासूनच ओवीला आईस स्केटिंगची आवड होती. सध्या ती आईस क्लबमध्ये स्केटिंगचे प्रशिक्षण घेते. तिच्या या यशाबद्दल सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होतोय.